तुमचं आमचं जीवन तुमच्या आमच्या लेकरांसाठी, बायकोसाठी, कशासाठी जगतो तुम्ही आम्ही? बायका, लेकरं, पाहुणे रावळे, दलिंदर, झालं जीवन आपलं. तुमची प्रगती न सहन करणारे पाहुणे रावळे तुमचे. हा, आणि तुम्ही त्यांच्यासाठी गेस्ट रूम काढतात घरात. घरात गेस्ट रूम कुणासाठी? गेस्टसाठी. गेस्टसाठी गेस्ट रूम काढतंय आणि त्या गेस्टसाठी त्या रूमचे हप्ते हे भरतंय. हप्त्याचं टेन्शन त्याला, रूम कुणाला? गेस्टला. रूम कुणाला? गेस्टला. हप्ते कोण भरतंय? हे. आणि हप्ते थकल्यावर गेस्टला फोन लावतोय, जरा हप्ता थकलाय, पैसे देता का? भेटत नाहीत पैसे. ज्याच्यासाठी रूम बांधली ना तेच पैसे देत नाही. पाहुण्या रावळ्यांसाठी घर बांधता तुम्ही मोठं, कुणी आलं तर जागा पुरावी झोपायला. आणि पाहुण्याला पैसे मागून बघा, पाहुणा पैसा देत नाही. अजून एक बोलतो, तुमच्याकडे पैसे नसतील ना तर जगात तुम्हाला कुणीच पैसे देत नाही. आणि तुमच्याकडे पैसे असतील ना, तुमचा खिसा तुमचा भरलेला खिसा, ऐका गाड्या, तुमचा भरलेला खिसा तुम्हाला जग दाखवतो आणि तुमचा रिकामा खिसा जगातली माणसं दाखवतो. तुमच्याकडे पैसे नसतील ना, चार मित्राला फोन करा, मित्र दारं बंद करतील. आणि तुमच्याकडे पैसा असेल ना, मित्रच म्हणेल काय अडचण आहे का तुला? सगळं पैशावर आहे रे. पैसा पैसा होता है, जिसके पास होता है वो उसका होता है. पैसों का कोई रंग नहीं होता, वो हरा नहीं होता, वो नीला नहीं होता, वो पीला नहीं होता. पैसा पैसा होता है, जिसके पास जाता है वो उसका होता है. म्हणून कमवा. मी प्रत्येक कथेत सांगतो, पोरांनो, टाईट इस्त्रीचे कपडे घालून पुढाऱ्यांच्या मागं धावण्यापेक्षा फाटके कपडे घालून स्वतःचा एक व्यवसाय चालू करा. प्रत्येकाचा एक व्यवसाय असला पाहिजे आणि तो इमानदारीने केला पाहिजे. माणसाच्या व्यवहारात आणि वागण्यात जर खोटेपणा आला तर आयुष्यात त्याला कधी मोठेपणा मिळत नाही. म्हणून खोटेपणाने कमवू नका. तुमच्या खिशात पैशाचा खळखळाट असावा, पण त्यामागं कोणाचाही तळतळाट नसावा. रोजानं 10 रुपये शेकड्याने नका रे. आणि घेणारे बी असे दलिंदर आहेत ना, कोणीच पैसे देत नाही म्हणून ते घेत आहे. आणि यानं स्वतःचं क्रेडिट संपून टाकले, कुणीच देत नाही. असले अवलादी कुठल्याच मायबापाच्या पोटाला येऊ नयेत.
शहाजीराजे लग्नाला नसताना सुद्धा दुःख नाही वाटलं जिजाऊ मासाहेबाला. नाही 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 नाही, कारण स्वराज्य घडवणारा राजा आहे नाही तर राजाला घडवायचं काम शहाजीराजाने जिजाऊ मासाहेबांकडे दिलंय. आणि लग्न सईबाई राणी साहेबांसोबत लग्न आहे निंबाळकरांची, मुधोळच्या निंबाळकरांची कन्या आहे. शहाजीराजांचे पुत्र शिवबाराजे दोघांचं लग्न आहे. दोघंही बाहुल्यावरती उभा राहिले आणि देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं यांचा विवाह सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज पहिल्या लग्नासाठी बाहुल्यावरती उभा आहेत. अतिशय साध्या पद्धतीनं लग्न आणि मंगलाष्टिका सुरू झाल्या. शिवबाराजे बाहुल्यावरती आहेत, सईबाई राणी साहेब बाहुल्यावर उभा आहेत आणि मंगलाष्टिका सुरू झाली. शिवबाराजांच्या हातात माळ आहे, हार आहे. सईबाई राणी साहेबांच्या हातात हार आहेत आणि मंगलाष्टिका सुरू झाल्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमहं
शिवबाराजांची पत्नी होण्याचं भाग्य सईबाई राणी साहेबांना मिळते, लक्षात ठेवा.
चिंतामणी
सोपं नव्हतं शिवबाराजांची पत्नी होणं, तितकं सोपं नाही.
लेनाद्रिगिरिजात्मकं
महाराष्ट्राच्या सूर्याची पत्नी होते सईबाई राणी साहेब.
विघ्नेश्वर
भाग्य लागतं अशा माणसाची पत्नी व्हायला. साक्षात देवाची पत्नी होत आहेत सईबाई राणी साहेब. किती मोठं भाग्य म्हणावं सईबाई राणी साहेबांचं.
गणपती
शिवबाराजांची पत्नी होणं म्हणजे त्याग आहे.
कुर्या सदा
शिवबाराजाची पत्नी होणं साधं नव्हतं. शिवबाराजांची पत्नी व्हायचंय म्हणजे संभाजीराजांना जन्म द्यायचा आहे, स्वराज्याच्या वारसदाराला जन्म द्यायचा आहे. साधं भाग्य नव्हतं सईबाई राणी साहेबांचं. फक्त शिवबाराजांच्या पत्नी नाही झाल्या, शंभोबाळाच्या आई सुद्धा त्या होणार होत्या. बाहुल्यावरती उभा राहून लग्न पार पडलं. आई शिवबाराजांच्या लग्नानंतर काही दिवसांनी शहाजीराजे शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी गडावर आहेत. पुढं दुसरंही लग्न झालं. मोहित्यांची सोयरा, मोहित्यांच्या सोयरासोबत, सोयराबाईंसोबत लग्न झालं. ती सोयराबाई म्हणजे राजारामाची आई आणि सईबाई राणी साहेब म्हणजे संभाजीराजांची आई. नंतर हे संभाजीराजांचं राजारामाचा वेगवेगळा वंश वाढत गेला आणि तशा तशा दोन गाद्या पुढे निर्माण झाल्या आणि त्या गादीच्या एका गादीचे वारसदार, आजचे वारसदार आपण म्हणतो साताऱ्यात उदयनराजे संभाजी महाराजांचे. आणि इकडे एक गादी वाढत गेली नंतर कोल्हापूरला, आणि या कोल्हापूरच्या गादीचे आत्ताचे जे वारसदार आहेत ते संभाजीराजे. बंगळुरूमध्ये शिवबाला घोड्याची चांगली पारख होती म्हणून राजांनी एक घोडा दिला आणि दुसरे व्यंकोजी राजे नाराज झाले. सावत्र भाऊ व्यंकोजी राजे थोडे नाराज झाले की घोडा दिला म्हणून, आम्हाला नाही घोडा दिला. शिवबाराजांनी त्यांची समजूत काढली, शहाजीराजांनी त्यांची समजूत काढली. व्यंकोजी राजाला सुद्धा पत्र दिलेले शिवबाराजांचे आहेत, स्वतः काहीतरी कर्तबगार करा, पुरुषार्थ गाजवा. शिवबाराजे प्रेरणादायी, भावांना सुद्धा प्रेरणा द्यायचे, सावत्र भावांनाही.